मला मुख्यमंत्री करा, मला मुख्यमंत्री करा असा कटोरा घेऊन ते आले होते. दिल्लीत त्यांना कुणीही भाव दिला नाही. संजय राऊत यांनी केलेला हा दौरा होता. त्यांचा लौटांगण दौरा, आर्जव दौरा पार पडला. मला मुख्यमंत्री करा, मला मुख्यमंत्री करा असा कटोरा घेऊन ते आले होते. पण मला वाटतं काँग्रेसने त्यांना हुसकावून लावलेलं आहे. दिल्लीत त्यांना कुणीही भाव दिला नाही. घालील लोटांगण असा संजय राऊत यांनी केलेला हा दौरा होता. संजय राऊत यांनी स्वतःचं राजकीय महत्त्व वाढवण्याकरता आणि uddhav thackeray यांना मी नाचवू शकतो, मी बोलेल तेव्हा ते दिल्लीत तीन दिवसही राहू शकतात, मुलाचा वाढदिवस असताना सुद्धा दिल्लीमध्ये हॉटेलमध्ये न राहता ते माझ्या घरात राहतात आणि स्वतःचं राजकीय वजन वाढवण्याकरता हा दौरा कदाचित त्यांनी अरेंज केला असावा. आणि राजकीय फायदा तर त्यांना काही झाला नाही, परंतु ह्या निवडणुका आहेत आणि निवडणुकीमध्ये फंडाची गरज असते आणि कदाचित हा फंड गोळा करण्याकरता हा दौरा झालेला आहे असं मला वाटतं.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.